नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एकदम मस्त गावरान पद्धतीने आणि झटपट असं तयार होणारं लोणचं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. हे लोणचं अगदी वर्ष ते 1.5 वर्ष आरामात टिकतं. पुढच्या वर्षीच्या उन्हाळ्यापर्यंत हे लोणचं तुम्हाला अगदी आरामात टिकेल हे नक्की. आता आपण लोणचं बनवण्यासाठी कैऱ्या कशा पद्धतीने घ्यायच्या आणि 2 किलो कैऱ्यांसाठी कसं प्रमाण घ्यायचं हे पाहणार आहोत. लोणचं बनवण्यासाठी अशा पद्धतीने कडक अशा कैऱ्या घ्यायच्या आहेत. कैऱ्या घेतल्यानंतर त्या 1 तासभर पाण्यात भिजत ठेवायच्या आहेत. त्यामुळे जो वरती चिकटपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो आणि बाहेरचा पूर्ण कचरा कैरीला चिकटलेला असतो तो निघून जातो. त्यानंतर पाण्यातनं कैऱ्या बाहेर काढून स्वच्छ फडक्याने कोरड्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने कैऱ्या व्यवस्थित मी पाण्यात भिजवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. एकदम स्वच्छ अशा या कैऱ्या झालेल्या आहेत. त्यानंतर कैऱ्या कशा फोडायच्या हे मी दाखवणार आहे. कैऱ्या तुम्हाला बाजारातूनही फोडून मिळतील, पण कैऱ्या बाजारात धुतलेल्या नसतात, त्यामुळे शक्यतो घरी आणून तुम्ही कैऱ्या धुवायच्या आहेत आणि नंतरच फोडायच्या आहेत. जर घरी कैऱ्या फोडणं शक्य नसेल किंवा काही साहित्य नसेल तर तुम्ही बाजारातून फोडून आणा, परंतु आणल्यानंतर त्याला व्यवस्थित ओल्या फडक्याने पुसून काढायच्या आहेत. अशा पद्धतीने या कैऱ्यांची काळजी घ्यावी लागते, तरच लोणचं वर्षभर टिकतं. शक्यतो घरी आणून फोडा. अशा पद्धतीने एका कोयत्याच्या साहाय्याने मी 2 किलो कैऱ्या अगदी व्यवस्थित अशा फोडून घेतलेल्या आहेत. कैरी फोडताना तुम्ही पाहिलंच असेल की कैरी आतल्या साईडने पिवळी झालेली आहे, परंतु ही कैरी आतून कडक अशी आहे. आपल्याला कडक कैरी हवी आहे.
तर कैऱ्या निवडताना अशा पद्धतीने कैऱ्या निवडायच्या आहेत. कैऱ्या निवडून झाल्यानंतर अशा प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत. सर्व कैऱ्या व्यवस्थित कट करून झाल्या, आपल्याला हव्या त्या आकारात कापायच्या आहेत. त्यानंतर आता आपण या कैऱ्या पूर्णपणे एका स्वच्छ कापडाने पुसून घेणार आहोत. आतमध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो इकडे तिकडे पसरलेला असतो, तर एका स्वच्छ कापडाने या कैऱ्या व्यवस्थित पुसून घ्यायच्या आहेत, म्हणजे सगळा कचरा काही लागलेला असेल ते निघून जाईल.
कैऱ्या सर्व पुसून झाल्यानंतर अशा पद्धतीने एका परातीमध्ये पसरवून ठेवायच्या आहेत आणि घरातच हवेवरती सुकण्यासाठी ठेवायच्या आहेत. कैरीच्या आतला ओलसरपणा थोडासा कमी झाला, 2 ते 3 तासाने हा ओलसरपणा अगदी कमी होतो फॅनखाली सुकवल्यानंतर. त्यानंतर लोणच्यासाठी लागणारा मसाला पाहूयात. 7-8 लवंगा, काळी मिरी, दालचिनी, मेथी, हिंग, त्यानंतर कैरीसाठी लागणारी मोहरीची डाळ, मीठ, लाल तिखट आणि हळद. एवढ्या कमी मसाल्यात आपण हे लोणचं बनवणार आहे. त्यानंतर आपण हा जो खडा मसाला आहे तो कढईमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. अगदी 2च मिनिटात भाजला जातो आणि त्यानंतर आपण हा बाजूला काढायचा आहे. खडा मसाला भाजताना गॅसची फ्लेम थोडीशी कमी ठेवायची आहे, म्हणजे पटकन लवंग हे जळणार नाहीत. त्यानंतर त्याच कढईत थोडंसं तेल घालून हिंग तळून घ्यायचं आहे. हिंगामुळे लोणचं जास्त दिवस टिकण्यास मदत होते, म्हणून जास्त हिंग घालायचा नाही. अगदी अर्धा इंचाचा एक तुकडा अशा पद्धतीने हिंग घालायचा आहे. हिंग तळल्यानंतर तो बाजूला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईत 2 किलो कैऱ्यांसाठी 1 ते 1.25 किलो तेल घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि तेल अगदी थोडंसं कोमट राहील इतपत गरम ठेवायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये मसाले टाकायचे आहेत. सुरुवातीला मोहरीची डाळ टाकायची आहे. मी या ठिकाणी 2 वाट्या मोहरीची डाळ घेतलेली आहे. ही डाळ तेलात मिक्स करून घ्यायची आहे. डाळ थोडीशी कडक असते, त्यामुळे सुरुवातीला घालायची आहे, म्हणजे व्यवस्थित तेलामध्ये थोडीशी डाळ तळली जाते. त्यानंतर जो खडा मसाला होता हिंग, तो सुरुवातीला मी बारीक करून घेतलेला आहे, तो या तेलामध्ये घालायचा आहे. त्यानंतर आपण जे भाजलेले खडे मसाले होते ते यामध्ये घालणार आहोत. लोणचं बनवताना हा मसाले टाकायचा सिक्वेन्स चुकवायचा नाही. त्यानंतर हळद घालायची आहे. या पद्धतीने तुम्ही सिक्वेन्सने मसाले घातले तर तुमचं लोणचं कधीही बिघडणार नाही. त्याचबरोबर थोडंसं तेल गरम आहे, त्यामुळेही मसाले थोडेसे काळपट पडू नये, त्यामुळे हा सिक्वेन्स आपला ठेवायचा आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित असं परफेक्ट लोणचं तयार होईल. त्यानंतर अगदी मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये थोडीशी बेडगी मिरची टाकायची आहे. मगाशी दाखवताना मी बेडगी मिरची दाखवली नव्हती. आणि त्यानंतर आपल्याला जे लाल तिखट आहे तिखटवालं ते घालायचं आहे. बेडगी मिरचीमुळे लोणच्याला लाल कलर येतो आणि लाल तिखट घातल्यामुळे लोणचं तिखट होतं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. 2 किलो कैऱ्यांसाठी मी या ठिकाणी एक वाटीभर मीठ घेतलेलं आहे किंवा 200 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस तुम्ही रात्रीची करू शकता, कारण की रात्री ही प्रोसेस केल्यामुळे रात्रभर पुन्हा तेल आपल्याला थंड होण्यासाठी वेळ मिळतो, त्यामुळे रात्रीची ही प्रोसेस करायची आहे. तर मी हे रात्रीचं सर्व मसाले मिक्स करून ठेवले होते आणि लाल तिखट शेवट घालायचं कारण म्हणजे ठसका लागू नये आणि तेल गरम असल्यामुळे ते पटकन करपू नये म्हणून शेवट घालायचं आहे. तेल थोडंसं थंड होत आलं की त्यानंतर आपण हे रात्रभर ठेवणार आहोत. रात्रभर व्यवस्थित तेल थंड झालं की त्यानंतर आपण यामध्ये कैरीच्या फोडी घालणार आहोत. अशा पद्धतीने या कैरीच्या फोडी तयार झालेल्या आहेत आणि आता आपण या मसाल्यामध्ये फोडी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व फोडी मसाल्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आत्ता जरी आपल्याला हे लोणचं थोडंसं कोरडं दिसत असलं तरीही ते अगदी एक दिवसामध्ये मुरल्यानंतर एकदम पूर्णपणे व्यवस्थित असं छान भिजतं. त्याचबरोबर लोणचं करताना यामध्ये तेलाचा भरपूर वापर करायचा आहे. पूर्णपणे कैऱ्या झाकल्या जातील एवढं आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. जरी तुम्हाला प्रमाण नाही समजलं तरी तुम्ही एवढं लक्षात ठेवायचं आहे की लोणचं बनवून झाल्यानंतर पूर्ण लोणच्याच्या कैऱ्या ह्या तेलाच्या खाली दिसल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला लोणचं बनवायचं आहे, म्हणजे हे लोणचं पटकन खराब होत नाही. अशा पद्धतीने सर्व कैऱ्या लोणच्याच्या मसाल्यात मिक्स करून झालेल्या आहेत आणि आता झाकण ठेवायचं आहे आणि एक दिवस असंच मुरण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण 1 ते 2 दिवसाने बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. अशा पद्धतीने एकदम मस्त चटपटीत अगदी पाहताच तोंडाला पाणी सुटणारं लोणचं तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मसाला अगदी मस्त असा तयार झालेला आहे आणि तेलही भरपूर आहे. आता आपण हे बरणीत भरून घेऊयात. या ठिकाणी मी एका काचेच्या बरणीत भरणार आहे. तुम्हीही शक्यतो काचेच्याच बरणीत भरा.
पूर्ण लोणचं बरणीत भरून झालेलं आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं लोणचं बरणीत भरलं गेलेलं आहे. आणि आता कढईमध्ये जे तेल उरलेलं आहे तेही मी या बरणीमध्ये भरून घेणार आहे. आणि आता राहिलेलं जे कढईत तेल आहे ते आपण या बरणीवरती घालून घेऊयात, म्हणजे लोणचं अगदी वर्षभर छान टिकेल. तर या पद्धतीने मी राहिलेलं कढईतलं तेल यावरती घालून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपलं लोणचं तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.